एकोणावीसशे एकाहत्तर सालच्या डिसेंबर महिन्यात भारत आणि पाकिस्तान यांच्यातला तणाव प्रचंड वाढलेला होता. बांगलादेशच्या स्वातंत्र्याच्या लढ्यात केलेल्या भारताच्या मदतीनं पाकिस्तान रागाने सनसनत होता आणि त्यामुळेच भारताला धडा शिकवण्यासाठी पाकिस्ताननं एक भयानक प्लान बनवला. पाकिस्तानने एक सिक्रेट मिशन राबवलं होतं, ज्याचा उद्देश होता इंडियन नेव्हीचा अभिमान असलेल्या I N S Vikrant या विमानवाहू जहाजाला बुडवण्याचा. यासाठी पाकिस्ताननं पी एन एस गाझी ही सबमरीन तयार ठेवली होती, जी पाकिस्तानने अमेरिकेकडून एकोणावीसशे त्रेसष्टमध्ये भाड्याने घेतली होती. तिचं खरं नाव होतं यू एस ए डायब्लो. गाझा ही लांब पल्ल्याची पाणबुडी होती, जी टॉर्पेडो आणि समुद्री माइन्सने भरलेली होती. ही सबमरीन दुसऱ्या महायुद्धात वापरली गेली होती. ती पंच्याहत्तर दिवस पाण्याखाली राहू शकत होती आणि वीस हजार किलोमीटरचा प्रवास करण्याची तिची ताकद होती. पाकिस्ताननं गाझीला भारताच्या पूर्व किनारपट्टीवर, खास करून विशाखापट्टणम इथल्या इंडियन नेव्हीचं जहाज I N S Vikrant संपवण्याचं मिशन दिलं होतं. I N S Vikrant हे भारताचं एकमेव विमानवाहू जहाज होतं आणि जर ते संपलं असतं तर इंडियन नेव्हीची ताकद मोठ्या प्रमाणात कमी झाली असती. भारताला कुठून तरी एक मेसेज मिळाला, ज्यात एक आदेश होता, तो म्हणजे विशाखापट्टणमच्या जवळ I N S विक्रांतला शोधून नष्ट करायचं. भारतीय नौदलाला गुप्त माहिती मिळाली होती की ghazi submarine विशाखापट्टणमकडे येते आणि खरंच गाझी चौदा नोव्हेंबर एकोणावीसशे एकाहत्तर या दिवशी कराचीहून विशाखापट्टणमच्या दिशेने निघाली होती. पण विक्रांतला सुरक्षित ठेवणं गरजेचं होतं आणि गाझीला थांबवू नये. यामुळे नेव्हीने हुशारी दाखवत एक गेम खेळला. I N S विक्रांतला अंदमान आणि निकोबार बेटांजवळ एका सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. याची माहिती बाहेर कुठेही येऊ दिली गेली नाही. आणि दुसऱ्या महायुद्धातलं जुनं जहाज I N S Rajput याला I N S Vikrant सारखं दिसण्यासाठी खोटे इक्विपमेंट्स लावले गेले आणि त्याला विक्रांतच्या जागी उभं केलं गेलं. यामुळे जर अटॅक झालाच तर तो जुन्या I N S राजपूतवर होईल आणि मोठं नुकसान टळेल असा यामागचा हेतू होता. नोव्हेंबर एकोणावीसशे एकाहत्तरच्या शेवटी पी एन एस गाझी समुद्रातल्या अदृश्य शत्रूसारखी अरबी समुद्र ओलांडून बंगालच्या उपसागरातल्या विशाखापट्टणमच्या किनारपट्टीजवळ पोहोचली. पण भारतीय नौदलानं गाझीच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवलं होतं. गाझी सबमरीनचा कमांडर जफर मोहम्मद खान होता. गाझीचा प्रॉब्लेम हा होता की ती नॅव्हिगेशन चॅनलच्या खोलीमुळे बंदरापासून फक्त टू पॉईंट वन नॉटिकल मैलांपर्यंत जाऊ शकत होती, म्हणजे किनारपट्टीपासून दोन किलोमीटर अलीकडे. मग कमांडर जफरनं ठरवलं की ते तिथंच थांबतील आणि विक्रांत बाहेर येण्याची वाट पाहतील. दरम्यान गाझीवरच्या मेडिकल ऑफिसरने सांगितलं की गाझीमधून निघणाऱ्या धुरामुळे गाझीवरच्या लोकांचा हेल्थ इश्यू होतोय, शिवाय पाणबुडीच्या सुरक्षेलाही धोका निर्माण होतोय. सबमरीनला चांगली हवा मिळावी यासाठी तिला सरफेसवर घेण्याचा सल्ला त्याने दिला, पण दिवस असल्यानं ते शक्य नव्हतं. गाझी आकाराला मोठी होती, त्यामुळे दुरूनही सहज दिसत होती. संध्याकाळी कॅप्टन जफरला कळालं की पाणबुडीतली हवा भयानक दूषित झाली, त्यामुळे एक खलाशी बेशुद्धही पडलाय. त्यामुळे डॉक्टरांनी सल्ला दिला की रात्रीपर्यंत वाट पाहण्याइतकी आपल्याकडे वेळ नाहीये. खलाशांना खोकला येत होता, त्यांच्या डोळ्यावरही परिणाम होऊ लागला होता. पण मग जफर कॅप्टनने गाझीला पेरिस्कोप लेवलला नेऊन ऑब्झर्वेशन करायला सांगितलं. मग गाझीला हळूहळू समुद्र सपाटीपासून सत्तावीस फूट वर नेण्यात आलं. तिथून पेरिस्कोपमधून पाहत असताना कॅप्टन जफर जागेवरच थांबला. त्याला दिसलं की एक किलोमीटर अंतरावर एक मोठं जहाज त्यांच्या दिशेने येत होतं. जफरने वेळ वाया न घालवता गाझीला खाली उतरण्याचा आदेश दिला. जफरच्या कमांडनंतर नव्वद सेकंदातच गाझी समुद्राच्या तळाशी गेली. त्यानंतर एका मिनिटातच भारतीय जहाज गाझीवरतून गेलं. अशा चकमकी तिथे होत राहिल्या.
तीन डिसेंबरच्या रात्रीची गोष्ट. गाझीने विशाखापट्टणम बंदराजवळ माइन्स टाकण्याचा प्रयत्न केला. यावेळी I N S राजपूतचे commander captain Indra Singh विशाखापट्टणमच्या किनारपट्टीवर गस्त घालत होते. रात्री सव्वा बारा वाजता I N S राजपूतच्या सोनार ऑपरेटरला पाण्याखाली काहीतरी संशयास्पद हालचाल दिसून आली. त्यांना ही हालचाल गाजीची असण्याची शंका आली. कॅप्टन इंद्रसिंग यांनी त्यावर क्विक ॲक्शन घेत गाझीवर डेप्थ चार्ज टाकण्याची कमांड दिली. डेप्थ चार्ज म्हणजे सबमरीन सारख्या जहाजासाठी वापरलं जाणारं शस्त्र, ज्याचा पाण्याखाली भयंकर स्फोट होतो आणि या स्फोटाने पाण्यात एक प्रेशर क्रिएट होतं. I N S राजपूतने एकामागून एक बरेच डेप्थ चार्ज टाकले. काही मिनिटातच समुद्रात मोठा स्फोट झाल्याचा आवाज ऐकू आला आणि पाण्यावर तेलाचे डाग दिसू लागले, हवेचे बुडबुडे दिसू लागले. गाझी नष्ट होऊन पाण्यात बुडाली होती. गाझीवर त्र्याण्णव सैनिक आणि कॅप्टन जफर मोहम्मद खान होता. हे सगळे या स्फोटात मारले गेले. पाच डिसेंबरला समुद्रातले अवशेष आणि पुराव्यांमधून गाझी बुडाल्याची खात्री झाली. इंडियन नेव्हीने नऊ डिसेंबरला त्याची ऑफिशियल अनाउन्समेंट केली. या विजयानं पाकिस्तानच्या नौदलाचं अवसानच गळालं, कारण गाझी ही त्यांची एकमेव लांब पल्ल्याची सबमरीन होती. तिच्यामुळे पाकिस्तानची समुद्री हल्ल्याची क्षमता संपल्यात जमा झाली. गाझी कशी बुडाली यावर आजही दोन मतमतांतर आहेत. गाझी स्वतः चुकीने बुडाली, कुठेतरी धडकल्यामुळे त्यातल्या स्फोटकांचा स्फोट झाला आणि त्यात ती उद्ध्वस्त झाली. तर इंडियन आर्मीच्या म्हणण्यानुसार I N S राजपूतने टाकलेल्या डेप्थ चार्जमुळे गाझीचा स्फोट झाला. गाझी आजही विशाखापट्टणमच्या बंदराजवळच्या भागात बुडालेली आहे. पाकिस्तान आणि अमेरिकेनेही गाझी स्वतःच्या खर्चाने बाहेर काढण्याचा प्रस्ताव भारतासमोर ठेवला होता, पण गाझी बेकायदेशीररित्या भारतीय हद्दीत घुसली होती आणि पाकिस्तानने भारतावर समोरून हल्ला केल्यानंतर आम्ही ती उद्ध्वस्त केली असं उत्तर देऊन भारताने हा चॅप्टर क्लोज केला. सध्या भारत आणि पाकिस्तानात तणावाचं वातावरण आहे आणि भारत आपली सगळी लष्करी ताकद तपासून पाहतोय. त्यामुळे गाझीच्या आणि I N S राजपूतच्या युद्धाची आठवण येणं साहजिक आहे. तुम्हाला हा युद्धाचा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच किस्से पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.